एकशे त्रेपन्न तहसील मनसेचा उमेदवार आता मतमोजणी सुरू होती आतमध्ये आपले सगळे काउंटिंग एजंट सगळे आतमध्ये होते आणि त्यांना असं निदर्शन आलं की त्या मशीनमध्ये घोटाळा आहे त्याचं कारण म त्यांच्यासमोर मशीन जेव्हा आली त्या मशीनला तीन तीन सील असतात एका मशीनला एकच सील होतं त्यांना विचारण्यात आलं एकच सील का तर त्या निवडणूक हा एकच आवू शकतं त्यामुळे एक गोष्ट झाली प्रत्येक मशीनचा जो चार्जिंग असते तर काही मशीनचं चार्जिंग नव्याण्णव टक्के काय मशीन चार्जिंग सत्तर टक्के काहीतरी साठ टक्के अहो एवढ्या दोन दोन दिवस मशीन म्हणजे चार्जिंग नव्याण्णव असं कसं असतं सगळ्यात मोठी गोष्ट मी जिथे राहतो माझं घर माझ्या घरात चार होता माझी आई माझी मुलगी माझी माझी पत्नी आणि मी तिथे आम्हाला कधी होत होतं म्हणजे माझ्या आईनी किंवा माझ्या पत्नीनी किंवा माझ्या मुलीने मला मतदान केलं नाही की मी स्वतःला मतदान केलं नाही अशा प्रकारचं सगळं आतमध्ये घोळ आहे गेल्या अनेक वर्ष आम्ही राजकारण काम करतोय या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणूस सांगतोय की आम्हाला बदल हवाय आम्ही जो विद्यमान आमदारांना कंटाळलोय आम्हाला नको आहे आम्हाला बदल करायचा आहे पण मतदान गेलं कुठे प्रत्येक यादीमध्ये दोन दोन तीन तीन नऊ नऊ दहा फक्त आणि आमचे कार्यकर्ते त्यांच्या खाती नाही मिळाली असा घोळ आहे मी ज्या ते बघितले एजंट होते त्यांना मी सांगतो की आपण मत मांडा इलेक्शन बंद करून टाका तिशी संताप आलेले बंद करा इलेक्शन दरवर्षी हे होणार असेल ना अजिबात गरज नाही मागच्या पाच वर्षापूर्वी आमच्या आठ मशीनचे फ्रॉड निघालेले नंबर वेगळे तिकडे नंबर वेगळे आमच्याकडे पोलिंग एजंटचा नंबर वेगळा तरी हे म्हणतात प्रोव्हिजन आहे असंच करावं लागेल आता ऑब्जेक्शन घेतलं तर ते आय एस ऑफिसर इज mm. नॉट रेडी टू लिसन ऑल साहेब जर ह्या गोष्टी होणार असेल ना तर ह्या लोकांना दर वेळ वेळ लागत असेल की तुमचाही वेळ जातो आमचाही वेळ जातो पक्षा पक्षाचा इझी घ्यायला लागले आपल्या पक्षाला हे नाही चालणार अजिबात खूप इझी घ्यायला लागले मग इलेक्शन कॅन्सल करा ते गणपत पाटील नगर मध्ये जिथे अजिबात कामं झालेली नाही तिथे लीड येतो हा तीन नंबर मध्ये जनकल्याण मध्ये तिथे दे मनिषताईना अजिबात येऊन दिलं नाही प्रचाराला येऊन दिलं नाही आम्ही प्रचार करून देणार नाही त्या मध्ये त्यांना लीड मिळतो कसा मिळतो हा उमेदवाराला तीन उमेदवाराच्या वन सिक्स्टी थ्रीमध्ये दोनच ना का आई बहिणीची बायकोची घरातल्या आजूबाजूची लोकांची मतं मिळाली तीस वर्ष राजकारणात म्हणजे एका वर्षाला एक मत हेच केलं हेच होणार असेल तर कशाला इलेक्शन करताय आहे आमचे टॅक्सचे पैसे घालवायचे हा आम्हाला धड रस्ते द्यायचे नाही काही द्यायचं नाही हा त्या हिशोब इलेक्शन एक्सपेंडिचर कार्यालय त्यांचे कन्सेप्ट क्लिअर नाहीत अजिबात आज एक रूल लावतो सगळं रूल लावतात यांचं इलेक्शन कमिशन प्रॉपर ट्रेन ट्रेनिंग नाही आहे ना अजिबात पोलिसांचा गैरवापर करतात लोक आय एस ऑफिसर खूप डॉमिनेटिंग आहे आणि आय डोंट थिंक शी शुड बी ऑन द टेबल तिने रिझाईन केलं पाहिजे अजूनपर्यंत असं नाहीच बोललेलं कधी कुठल्या ऑफिसरला कुणी असं बोललेलं आहे पण मी ॲज अ पब्लिक म्हणते ती आय एस ऑफिसर शी शूड रिझाईन मला नाही माहिती जर एवढ्या मोठ्या पोस्टवर आहे ना तर शी शूड डिगि शी शूड मेंटेन डिग्निटी नाही करत तिथे स्पष्ट मत आहे या सगळ्याकडे गोळ झालाय मनसेला मतदान माझ्या घरी आमची चार मतदान दहा पैकी फक्त दोनच मतदान होईल हे लोक चार चार पक्ष तीन तीन पक्ष एकत्र येऊन लढतात अरे हिंमत असेल तर आमची एकतरी लढणार मग दाखवतो तुम्हाला आमची काय ताकद आहे ती आम्ही जर ठरवलं ना तर इथून कुणाला बाहेर जाऊन देणार ना की ताकद लावू माणसाची आम्ही त्याच्यामुळे लोकशाहीला कलंक आहे आणि आम्हाला दुर्दैव वाटत जिथे जिथे आम्हाला जिथे जिथे आम्ही राहतो त्या ठिकाणी दोन दोन जास्त असा मत मला वाटत एक्सप्लेन जर केलं तर बरोबर एक्सप्लेन करे घरात आधा वीस वीस मतदाना शाळा आहे तिथे आमचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे कार्य आहे तिथे फक्त पाच मतं लोक स्वतः बोलले यावर्षी की आम्ही मनसेला दिलेलं मतं मग तिथे फक्त पाचच करून आम्हाला जनकल्याण नगर मध्ये मनशा शोधा काय कॅम्पेन करायला नाही दिले तिथे फक्त लीड कसं काय येतात त्यांचं आणि आख्या शिवसेने लोकांनी पण मनसेला मतदान केलं ते मत दिले कुठे आणि यांच्याकडे काय रेस केलं तर डायरेक्टली बोलता तुम्ही तप्पासा आम्ही बरोबर टोटल तुम्ही मॅच करा बरोबर आहे बरोबर आहे कुठेतरी आम्हाला जस्टिस पाहिजे असं होत असं काही यूज नाहीये माझं ना आव्हान आहे सोशल मीडियामध्ये खूप पॉवर आहे जेवढी पॉवर आज प्रेस मध्ये प्रिंट मीडियामध्ये इलेक्ट्रॉनिक मध्ये पण नाही ती पॉवर सोशल मीडियामध्ये लेट द पीपल नो व्हाट इज गोइंग ऑन हियर व्हाट इज गोइंग ऑन विथ द डेमोक्रेसी ऑफ इंडिया लेट द पीपल नो नाओला कसं माहिती एवढं आधी सेकंड राऊंडला सहा हजार पुढे दहा हजार लिंक पुढे कसं काय लीड पुढे त्यांना लीड त्यांची कशी काय पुढे आणि स्वतः स्वतः सांगतात ती लीड पुढे दहा हजार अतिशय दुर्दव्य लोकशाहीला कलंक आहे त्यामुळे आम्ही सगळ्यांनी रेकॉर्ड केलेलं तर मी स्वतः सांगितलं की तिथे बसून का उभे आम्हाला जेलभर टाकण्याची भाषा करतात म्हटलं आपण बाहेर पडूया आणि जे घडलंय सगळं ते चुकीचं आहे लोकशाहीला कलंक आहे त्यामुळे आम्ही या मेंदूकच्या माध्यमातून पुढे आलो त्याचं कारण की लोकांना कळू द्या की नेमकं काय घडतंय त्यामुळे नमस्कार जय महाराष्ट्र